नमस्कार, Nayan Marathi रेसिपीमध्ये मी नयन सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. बऱ्याचदा आपण हॉटेलला जातो आणि त्यावेळेस आपण स्टार्टर म्हणून पनीर चिली ऑर्डर करतो, पण हीच पनीर चिली आपण घरी बनवायला गेलं की आपल्याकडून काही चुका होतात, त्या म्हणजे पनीर कढईला चिकटतं किंवा त्याचा भुगा होतो. तर असं होऊ नये तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काही टिप्स सांगितल्या आहेत त्या फॉलो करा, म्हणजे तुमचे पनीर चिल्ली अगदी वरून क्रिस्पी आणि आतून मऊसूत अशा पद्धतीने तयार होईल. आपण रेसिपीला लगेचच सुरुवात करतोय, पण त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या Nayan Marathi रेसिपीला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ खालील घंटीचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओचे जे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करतोय.
पनीर चिल्ली बनवण्यासाठी मी इथं अडीचशे ग्रॅम पनीर घेतले. आता ह्या पनीरचे आपण तुकडे करून घेणार आहे. एका मध्यम आकारात आपण ह्या पनीरचे तुकडे करून घेणार आहे. ह्या पद्धतीने कट करून आपण याचे छोटे छोटे तुकडे करणार आहे. या पद्धतीने तुम्ही बघू शकता आपण पनीरचे तुकडे करून घेतले. या पद्धतीने आपण सगळं पनीर कट करून घेतलं. पनीर आपण जेव्हा मार्केटमधून आणतो त्यावेळेस ते फ्रीजमधून नुकतंच काढून दिलेलं असतं, ते खूप जास्त कडक असतं. मग ज्यावेळेस आपल्याला पनीर चिली करायची त्यावेळेस आपण ते थोडा वेळ बाहेर ठेवायचं, किंवा आपण घरी पनीर आणलेलं असलं ते फ्रीजर फ्रीजमध्ये आपण ठेवतो त्यावेळेस ते कडक असतं. मग पनीर चिली करण्याच्या आधी एक तास ते बाहेर काढून ठेवायचं, म्हणजे ते नॉर्मल टेम्परेचरला येतं. आणि त्यानंतर आपण याचे तुकडे करून घ्यायचे, कारण आपण खूप जास्त पनीर जर कडक पनीर जर कट केलं तर त्याचे भुगा होऊ शकतो. मग नॉर्मल टेम्परेचरचं पनीर कट केलं तर या पद्धतीने आपण व्यवस्थित पनीर कट करू शकतो आणि भुगा झाल्यामुळं आपल्या पनीरला टेक्स्चर छान येत नाही, त्यामुळं या पद्धतीने आपण पनीर कट करून घ्यायचं. केलेलं पनीर आपण एका भांड्यात काढून घेतलं आणि त्यानंतर आता यात घालतोय आपण अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा काळी मिरी पावडर घेतोय, मीठ टाकतोय आपण चवीनुसार. मीठ थोडंसं कमीच घालायचं कारण सॉसमध्ये मीठ असतं, त्यामुळे आपण मीठ घालताना थोडंसंच मीठ घालायचं. त्यानंतर आपण यात घालतोय कॉर्नफ्लॉवर. तर पोह्याचे चार चमचे भरतील इतकं मी कॉर्नफ्लॉवर यात घातलंय.
त्यानंतर आपण हे कॉर्नफ्लॉवर आणि जे काळी मिरी पावडर, लाल तिखट, मीठ घेतलंय आपण ते मिक्स करून घेणार आहे. थोडंसं हाताने मिक्स करायचं आणि त्यानंतर आपण थोडंसं टॉस करून घेणार आहे. म्हणजे हे मसाले आपले पनीरच्या आतमध्ये जातात आणि पनीरला आपली टेस्ट छान येते. या पद्धतीने टॉस करूनही तुम्ही कॉर्नफ्लॉवर मिक्स करू शकता. आता यात थोडंसं आपण पाणी घालतोय, म्हणजे आपल्या कॉर्नफ्लॉवरचं कोटिंग पनीरला छान येतं. या पद्धतीने थोडंसं पाण्याचा शिपका देऊन आपण पर परत पनीर टॉस करून घेतोय. थोडंसं पाणी मी अजून घेते. या पद्धतीने पूर्ण मसाले आणि कॉर्नफ्लॉवर आपल्या पनीरला कोट झालाय. तुम्ही स्लरी करूनही याचं पनीर तळून घेऊ शकता, पण या पद्धतीने जर केलं तर आतमध्ये पनीरच्या आत लाल तिखट, मिरे पावडर याची पूड चव आत जाऊन पनीरची टेस्ट छान लागते. त्यामुळे आपण या पद्धतीने करून घेतलंय. तर यानंतर आपण हे पनीर तळून घेणार आहे. आता पनीर आपण तळून घेतोय, त्यासाठी मी गॅसवर एक कढई गरम करायला ठेवली आणि तळण्यासाठी त्यात तेल टाकते. तेल आपलं छान गरम झालंय. आपण छोटा पनीरचा तुकडा त्यात टाकलाय, तो तुकडा लगेच वर आला म्हणजे आपलं तेल छान गरम झालंय. त्यानंतर आता आपण पनीर तळून घेतोय. एक एक पीस करत आपण यात सोडून घेणार आहे. आणि पनीर तळत असताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि तेल मध्यम गरम करायचं, म्हणजे आपलं पनीर कढईला खाली चिकटत नाही. आणि पनीर टाकून झाल्याच्या नंतर अर्धा मिनिटानंतर आपल्याला पनीर उलटवून घ्यायचंय, म्हणजे ते कढईला लगेच खाली लागत नाही. तुम्ही बघू शकता अर्धा मिनिटानंतर आपण पनीर उलटवल्यामुळं आपलं पनीर कढईला थोडंही खाली चिकटलेलं नाहीये. ही टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा. आणि तेल गरम करताना मध्यम तेल गरम करून घ्यायचं, खूप जास्त कडकडीत नाही आणि खूप जास्त थंडही नाही. या पद्धतीने तेल गरम करून घ्यायचं आणि एक दोन मिनिटं आपल्याला पनीर मध्यम गॅसवर तळून घ्यायचं. या पद्धतीने साधारण दीड मिनिटानंतर आपलं पनीर छान तळून झालंय. तुम्ही कलरही बघू शकता.
अशा पद्धतीने आपण दुसरी बॅच तळून घेणार आहे. या पद्धतीने आपली दुसरी बॅच तळून झाली. अशाच पद्धतीने मी राहिलेलं पनीरही तळून घेणार आहे. पनीर तळून झालं आणि सेम कढईमध्ये मी प-, पनीर तळून झालेलं तेल काढून घेतलं आणि एक चार टेबलस्पून तेल, तेल भरेल इतकं तेल मी त्यात ठेवलंय. आता हे तेल छान गरम झालंय, त्यात आपण घालतोय लसूण. मी इथं लसूण बारीक काप कापून घेतलाय. गॅस मध्यम ठेवायचा आहे. त्यानंतर थोडंसं आल्याचा किस करून घेतलाय, तोही आपण यात टाकून घेतोय. आणि दोन ते तीन हिरवे मिरचीचे तुकडे घेतले, ते आपण यात टाकून घेऊ. त्यानंतर आपण यात कांदा घालतोय. तुमच्याकडे पातीचा कांदा असेल तर तुम्ही तो घेऊ शकता. कांदा आपला छान परतून झालाय. त्यानंतर आपण यात घालतोय शिमला. एक छोटी शिमला मिरची मी मध्य उभ्या आकारात कट करून घेतली. आणि आपण हे परतताना मीडियम गॅसवर हे परतून घेणार आहे, कारण चायनीज आयटमला एक स्मोकी फ्लेवर असतो, त्यामुळे आपण हे मोठ्या गॅसवर परतून घेणार आहे. दोन मिनिटं आपली शिमला आणि कांदा परतून झालाय. त्यानंतर आपण यात घालतोय सॉस, दोन चमचे टोमॅटो सॉस, त्यानंतर दोन चमचे सोया सॉस घेतलाय आणि एक चमचा मी इथं रेड चिली सॉस घेतलाय. सॉसचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी अधिक करू शकता. त्यानंतर आपण यात थोडंसं पाणी घालतोय. पाणी थोडंसंच घालायचंय कारण आपण यात स्लरी घालणार आहे. आणि हे सॉस आपले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि हे करत असताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. त्यानंतर इथं आपण कॉर्नफ्लॉवरची स्लरी तयार केली आहे. इथं मी दोन चमचे पोह्याचे कॉर्नफ्लॉवर घेतलं होतं आणि त्यात अर्धा कप अर्धा कप किंवा एक कप पाणी घालून आपण ही पातळ याचं मिश्रण तयार करून घ्यायचं. या पद्धतीने आपण ही कॉर्नफ्लॉवरची स्लरी तयार केली. आता ही स्लरी आपण या सॉसमध्ये घालणार आहे.
ते दीड मिनिटं आपण स्लरी परतून घेतली. त्यानंतर आपण यात घालतोय पनीरचे जे तळलेले पीस आहेत ते यात घालून घेतोय. थोडंसं खालीवर आपण ही स्लरी मिक्स करून घेणार आहे. त्यानंतर आपण थोडासा कांदा इथं चौकोनी आकारात कट करून घेतलाय, तो आपण यात घालून घेतोय. आणि त्यानंतर आपण इथं साधारण मूठभर इथं कांद्याची पात घेतली, ती आपण यात टाकून घेऊ. आणि हे सगळं मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचंय. दोन मिनिटांसाठी आपण हे सगळं परतून घेणार आहे. आणि अशा पद्धतीने आपली वरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट अशी पनीर चिल्ली तयार झाली आहे. इथं आपण मीठ घातलेलं नाहीये, कारण सॉसमध्ये मिठाचं प्रमाण बऱ्यापैकी असतं, त्यामुळे मिठाची गरज पडत नाही. पण तुम्हाला जर वाटलं थोडंसं घालायचं तर अगदी चिमूटभर मीठ यात घालायचंय. शक्यतो मिठाची गरज पडतच नाही, पण तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही घालू शकता. दोन ते तीन मिनिटं आपलं हे मिश्रण छान परतलंय आणि स्मोकी असा फ्लेवर याचा येतोय. अशा पद्धतीने आपली पनीर चिली तयार झाली आहे. तर आपण ही एका भांड्यात काढून घेऊ. अशा पद्धतीने एका स्मोकी फ्लेवरमध्ये आपली पनीर चिल्ली तयार झाली. सांगितलेलं प्रमाण आणि ज्या टिप्स सांगितल्या त्या जर तुम्ही फॉलो केल्या तर अगदी रेस्टॉरंट स्टाईल जी पनीर चिल्ली आपण खातो ना त्याच पद्धतीने ही पनीर चिल्ली तयार होते. रेसिपी करायला अगदी सोपी आहे आणि तितकीच टेस्टी आहे, त्यामुळे लाईक करायला विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Nayan Marathi रेसिपीला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका झणझणीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.